मित्रांनो, जगाच्या पोशिंदा म्हणून शेतकऱ्याला ओळखलं जाते. तो शेतात अन्न उगवतो आणि साऱ्या जगाला खाऊ घालतो. आपल्या शेतात दिवसरात्र राब राब राबतो आणि तो अन्नधान्य पिकून सण सर्व जगाला सुजलाम सुफलाम करतो. मित्रांनो, शेतकरी राजाला जमीन आणि पाणी हे तर लागतेच, पण त्यासोबत त्याला मनुष्यबळ आणि आपल्या शेतात आपल्या खांद्याशी खांदा लावून सण राबणारा बैल शेती पिकवायला लागतात. पण कधीकधी या शेतकऱ्याला आसमानी संकटांबरोबर सुलतानी संकटांचाही सामना करावा लागतो. तो अन्नधान्य तर पिकवतो, पण त्याला त्याच्या मेहनतीचे फळ मिळत नाही आणि तो शेतकरी हतबल झालेला असतो. मित्रांनो, केव्हा केव्हा अशी परिस्थिती येते की त्याच्या सोबत मेहनतीला त्याच्याजवळ एकच बैल असतो. तर यावर मात करत एका शेतकऱ्याने आपल्या बैलासोबत आपल्या दावणीला बांधलेली म्हैसच वखरावरती जुंपलेली आहे आणि तो आपली शेती कसतोय. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की या शेतकऱ्याने त्याच्या बैलासोबत एका दुभत्या म्हशीला जुंपलेला आहे आणि तो आता पावसाळ्याचे दिवस जवळ आले म्हणून आपल्या शेतीची मशागत करताना आपल्याला दिसतोय. मित्रांनो, या शेतकऱ्याच्या परिस्थितीमुळे या शेतकरी राजाजवळ बैल घेण्यासाठी पैसे नाही आहे, म्हणून त्या शेतकरी राजाने आपल्या एका बैलासोबत आपल्या दावणीला बांधलेली म्हैस जुंपलेली आहे आणि ती म्हैस ही आपल्या मालकाच्या मेहनतीला हातभार लावत आहे आणि दुधासोबत त्या शेतकऱ्याच्या शेतात दिवसभर राबत आहे. मित्रांनो, या शेतकऱ्याचा मेहनतीचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत. सर्वजण या शेतकऱ्याचे आणि त्याच्यासोबत राबणाऱ्या त्या बैलाचे आणि म्हशीचे मन भरून कौतुक करत आहेत. या म्हशीने शेतकऱ्याच्या घरात दूध तर पुरवलेच आहे, पण त्याच्या शेतामध्ये आपल्या मेहनतीचा घाम गाळून सण मोतीही ते उगवत आहे. मित्रांनो, या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे की म्हशीच्या मेहनतीला सलाम करावा लागेल. दिवसा शेतात काम करते आणि संध्याकाळी आणि सकाळी त्या शेतकऱ्याच्या घरात.